हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे न बोलता ठेवलेलं वचन. गावाच्या बाहेर एक छोटंसं घर होतं. पांढऱ्या शुभ्र भिंती, बाहेर तुळशीचा झाड आणि अंगणभर फुलांचा सुगंध. दर महिन्याला एकदा, अगदी त्या महिन्याच्या शेवटच्या शनिवारी, नेमक्या दुपारी चार वाजता एक माणूस शांतपणे त्या अंगणात येत असे. त्याच्या हातात नेहमी ताज्या फुल पांढऱ्या लिलीज असत. त्याचं नाव निरंजन. तो फूल देई, हसत मानेने नमस्कार करी आणि निघून जाई. कधी बोलत नसे, कधी कुणाकडे नजरेनेही पाहत नसे. गावातील अनेकांना तो विचित्र वाटत असे. हा कोण? कोणासाठी ही फुलं? बोलत का नाही? कुटुंबाशी काही संबंध आहे का? परंतु त्या घरात राहणाऱ्या सुनंदा काकू आणि त्यांचा मुलगा संजय मात्र कधीच काही बोलत नसत. फक्त फुलं स्वीकारत आणि दार बंद करत. त्यांच्या चेहऱ्यावर एक दाबलेलं हसू आणि डोळ्यात दडलेलं काहीतरी असायचं. हळूहळू गावात निरंजनबद्दल कुजबूज सुरू झाली. कोणी म्हणत तो कर्ज फेडायला येतो, कोणी म्हणत ते त्याचे नातेवाईक आहेत, तर काहींना वाटायचं तो कोणाचा तरी प्रेमी असेल. पण सत्य कुणालाच कळत नव्हतं. निरंजन मात्र प्रत्येक वेळी एकसारखा. नम्र, शांत, शब्दही न बोलणारा. एके दुपारी निरंजन फुलं देऊन वळतो तो संजय हळू आवाजात म्हणतो, "काका, तुम्ही आईला एवढं का आठवता? तुम्ही नेमकं कोण?" निरंजन थबकतो. क्षणभर त्याच्या डोळ्यात थांबलेलं पाणी चमकतं. तो दाराजवळच्या पायरीवर बसतो. संजय त्याच्या शेजारी येऊन बसतो. आणि तिथे पहिल्यांदाच निरंजन बोलायला सुरुवात करतो. "तुझी बहीण मीरा माझी पत्नी होती." निरंजन म्हणतो, आवाज दाबून. संजयच्या डोळ्यात धक्का. "हो. ती गेली त्या अपघातात. त्या शेवटच्या रुग्णालयाच्या खाटेवर. ती सतत रडत होती. तिला गेल्यावर तुमचं घर, तुमचं दुःख, तुमच्या आई-वडिलांचं मन हे सगळं तिला काळजीचं होतं. मीराचं शेवटचं वाक्य काय माहीत? तो थरथरत्या आवाजात म्हणतो, "निरंजन, माझ्या आईला माझं प्रेम कधी कमी होऊ देऊ नको. तिला माझी आठवण फुलांसारखी ताजी ठेव." निरंजन डोळे मिटून थोडा वेळ शांत होतो. "तेव्हापासून मी दर महिन्याला इथे येतो. कारण मी फक्त तिला दिलेलं वचन पूर्ण करत आहे." जणू त्या शब्दांनी भिंतच हलते.
सुनंदा काकूच्या डोळ्यांतून अश्रू गळायला लागतात. इतक्या वर्षांनी पहिल्यांदाच त्यांच्या मनात एक रिकामी जागा भरू लागते. त्या दार उघडतात आणि शांतपणे म्हणतात, "बाळा, आत ये. एवढ्या वर्षांनी पहिल्यांदा बोललास, आज तरी घरात पाऊल टाक." निरंजन घाबरल्यासारखा त्यांच्या डोळ्यांत पाहतो. त्यांच्या चेहऱ्यावर राग नाही, तक्रार नाही, फक्त उबदारपणा. त्या दिवशी पहिल्यांदा सर्वजण एकत्र बसतात. मीरा नसली तरी तिची आठवण जिवंत आहे आणि निरंजनने ठेवलेलं वचनही. संजय हसत म्हणतो, "काका, आता पुढच्या वेळेला फुलं घेऊन येताना चहा घेऊनच जा." सुनंदा काकू त्याच्याकडे पाहत म्हणतात, "मीराचं प्रेम कमी केलं नाहीस तू, बाळा, ते वाढवलंस." निरंजनच्या डोळ्यांतून अश्रू शांतपणे गळतात. ते अश्रू दुःखाचे नव्हते. ते होते एक वचन पूर्ण केल्याची किमया. त्या दिवशी त्या घरात बऱ्याच काळानंतर हसू ऐकू आलं. एक रिकामी जागा भरली, एक नातं पुन्हा बांधलं गेलं आणि मीराचं शेवटचं वचन खरंच फुलासारखं जिवंत राहिलं. निरंजन निघताना सुनंदा काकूंनी त्यांच्या हातात फुलं दिली, "ही मीरासाठी आमच्याकडून." निरंजन हसला. अनेक वर्षांनंतर पहिल्यांदा.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.